शाहूवाडी तालुक्यातील वारणा आणि कानसा खोरे पावसाच्या आगर म्हणून प्रसिद्ध आहे. वारणा धरण पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर होणाऱ्या पाण्याच्या विसर्गामुळे दरवर्षी वारणा नदीला पूर येतो. यामुळे शित्तूर, आरळा आणि सोंडोली चरण पूल पाण्याखाली जातात, ज्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प होते. तुरुकवाडी ते उखळू या मुख्य वाहतूक मार्गावरील उखळू भिसेवाडी रस्ता, सोंडोली मालेवाडी येथील कानसा नदीचा पूल, खेडे सोंडोली येथील चोपडे वस्ती सतीमाळ, विरळे मालेवाडी येथील तुपारी वस्ती घरटानवाडी आणि रेठरे जोंधळेवाडी रस्त्यावर पाणी येऊन सर्व प्रकारची वाहतूक बंद झाली आहे. परिणामी 15 ते 20 गावांचा संपर्क तुटला. या भागातील रस्ते आणि पुलांची उंची कमी असल्यानं ही समस्या दरवर्षी उद्भवते. 2019 आणि 2021च्या पुरानंतर ग्रामस्थांनी रस्ते आणि पुलांची उंची वाढवण्याची मागणी वारंवार केली आहे. मात्र शासन आणि प्रशासनाकडून याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं गेलं नाही. पुरामुळे हार्ट अटॅक, सर्पदंश, प्रसूती यासारख्या आपत्कालीन परिस्थितीत वैद्यकीय सेवा मिळण्यास मोठा अडथळा निर्माण होतोय. यामुळे अनेकांना जीव गमवावा लागलाय. स्थानिक ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला या समस्येकडे तातडीनं लक्ष देण्याची विनंती केली आहे. रस्ते आणि पुलाची उंची वाढवून ही समस्या कायमस्वरूपी सोडवावी अशी मागणी जोर धरते. प्रशासनानं याकडे त्वरित लक्ष द्यावं असं आवाहन ग्रामस्थांनी केलं. महासत्ता लाईव्हसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर, वारुण.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.